नमस्कार मित्रांनो, तर आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, जिल्हा जळगाव येथे निघालेल्या विविध जागांबद्दलची माहिती. तर कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, तालुका अमळनेर, जिल्हा जळगाव यांच्या आस्थापनेवरील काही संवर्गातील रिक्त पदांवर नियुक्तीसाठी पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या पदांसाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे आहेत. ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करण्याचे संकेतस्थळ सुद्धा त्याने दिलेलं आहे, www.apmcamalner.in. तर कोणत्या कोणत्या पोस्ट यामध्ये असणार आहेत त्याचा इथं टेबल आपल्याला दिलेला आहे, त्यांचं कॅटेगरी वाईज ब्रेकडाऊन सुद्धा त्यामध्ये दिलेला आहे. तर कोणत्या कोणत्या पोस्ट असणार आहेत ते आपण बघू. तर उपसचिव यासाठी आपल्याला एक जागा असणार आहे. सेकंड पोस्ट आहे निरीक्षक, यासाठी एक जागा असणार आहे. थर्ड आहे सुपरवायझर, यासाठी सुद्धा एक जागा असणार आहे. फोर्थ आहे कनिष्ठ लिपिक, यासाठी 3 जागा असणार आहेत. नेक्स्ट आहे शिपाई, यासाठी टोटल 8 जागा असणार आहेत. त्याच्यानंतर पहारेकरी यासाठी टोटल 3 जागा असणार आहे. माळी यासाठी आपल्याला एक जागा असणार आहे आणि लास्ट आहे कनिष्ठ अभियंता, यासाठी आपल्याला एक जागा असणार आहे. अशा आपल्याला टोटल यामध्ये 19 जागा पाहायला मिळतात. त्याचबरोबर त्यांच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता आणि असणारी वेतन श्रेणी सुद्धा आपण बघणार आहोत. तर उपसचिव या पदासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे शासन मान्यता प्राप्त संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेतील पदवी आणि MSCIT असेल तर आपण यासाठी अप्लाय करू शकतो. कृषी पदवी जर असेल तर त्या कॅन्डिडेटला प्राधान्यही दिले जाईल. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 35,400 ते 1,32,000. निरीक्षक या पदासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे शासन मान्यता प्राप्त संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी आणि MSCIT. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 81,100. सुपरवायझर या पदासाठी शासन मान्यताप्राप्त संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी व MSCIT यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 81,100 रुपये. त्याच्यानंतर कनिष्ठ लिपिक या पदासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे शासन मान्यताप्राप्त संवैधानिक विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी, त्याचबरोबर MSCIT, टंकलेखक मराठी 30 आणि इंग्रजी 40 वर्ड्स पर मिनिट. त्याच्याच बरोबर सदर प्रमाणपत्र नसल्यास 2 वर्षाच्या आत आपल्याला ते प्रमाणपत्र सादर करता येईल, म्हणजे टायपिंगचं प्रमाणपत्र आपल्याला 2 वर्षात सादर करता येईल. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 19,900 ते 63,200 रुपये. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे शिपाई, यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे SSC म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे यासाठी आवश्यक असणार आहे. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 15,000 ते 47,600 रुपये. पहारेकरी यासाठी शैक्षणिक अर्हता असणार आहे SSC म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 15,000 ते 47,600 रुपये.
माळी या पदासाठी सुद्धा SSC म्हणजेच फक्त 10वी उत्तीर्ण असेल तर आपण अप्लाय करू शकतो. यासाठी सुद्धा वेतन श्रेणी सेम असणार आहे 15,000 ते 47,600. कनिष्ठ अभियंता यासाठी शैक्षणिक पात्रता असणार आहे शासन मान्यताप्राप्त संवैधानिक विद्यापीठाची स्थापत्य अभियांत्रिकी पदविका किंवा पदवी असणे आपल्याला आवश्यक असणार आहे. यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 25,500 ते 81,100 रुपये. यासाठी वयोमर्यादा बघू तर उपरोक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवाराचे वय हे दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी दिनांकास अराखीव प्रवर्गासाठी आपल्याला 18 ते 38 वर्ष आणि मागासवर्गीय उमेदवारांसाठी 43 वर्ष आपल्याला इथं वयोमर्यादा असणार आहे. त्याच्यानंतर त्याचं वेळापत्रक पदभरतीचं बघणार आहोत. तर यासाठी ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी हा 15 ऑगस्ट 2025 ते 14 सप्टेंबर 2025 पर्यंत आपल्याला असणार आहे. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरणा करण्यासाठी आपल्याला 14 सप्टेंबर 2025 सायंकाळी 11:59 पर्यंत आपल्याला वेळ असणार आहे. तसेच बरोबर प्रवेश परीक्षा पत्र ऑनलाईन प्रिंट काढून घेणे असू दे किंवा ऑनलाईन परीक्षेचा दिनांक, परीक्षेचा निकाल, कागदपत्र पडताळणी त्याबाबतच्या सर्व सूचना असणार आहेत त्या आपल्याला संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तिथं आपल्याला वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. आवश्यकतेनुसार वरील वेळापत्रकात बदल झाल्यास याबाबत वेळोवेळी त्यांच्या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर सूचनाही प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत परीक्षा शुल्क, म्हणजे यासाठी परीक्षा फी किती असणार आहे. तर राखीव प्रवर्गासाठी 400 रुपये प्लस 18% GST म्हणजेच 472 रुपये आणि अराखीव प्रवर्गासाठी 600 रुपये प्लस 18% GST म्हणजेच 708 रुपये एवढे आपल्याला यासाठी परीक्षा शुल्क असणार आहे. सरळ सेवा पदभरती संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना आहेत त्या आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये फर्स्ट आहे, सर्व पदांकरता स्वतंत्रपणे ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. तर यामध्ये निवड प्रक्रिया ही ऑनलाईन परीक्षेद्वारे होणार आहे. उपसचिव, निरीक्षक, सुपरवायझर, कनिष्ठ लिपिक, शिपाई, पहारेकरी, माळी या पदासाठी एकूण 200 गुणांची ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता या पदासाठी 120 गुणांची ऑनलाईन परीक्षा आणि 80 गुणांची व्यावसायिक चाचणी घेण्यात येणार आहे. त्याच्यानंतर उमेदवार एकापेक्षा अधिक संवर्गासाठी अर्ज करावयाचे असल्यास अशा प्रत्येक संवर्गासाठी ऑनलाईन पद्धतीने आपल्याला स्वतंत्र अर्ज सादर करावा लागणार आहे आणि त्यासाठी स्वतंत्र ऑनलाईन फी सुद्धा आपल्याला भरणे बंधनकारक असणार आहे. पात्र उमेदवारांनी कृषी उत्पन्न बाजार समितीचे www.apmcamalner.in या संकेतस्थळावर दिलेल्या सूचनांचे काटेकोरपणे पालन करून आपल्याला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. प्रस्तुत पदांसाठी अर्ज फक्त ऑनलाईन पद्धतीनेच करायचा आहे, इतर कोणत्याही पद्धतीने प्राप्त झालेला अर्ज स्वीकारण्यात येणार नाही. उमेदवाराने संपूर्ण जाहिरातीचं वाचन करूनच अर्ज भरायचा आहे. संपूर्ण भरलेला अर्ज सबमिट केल्यानंतर त्या अर्जाचे आपल्याला प्रिंटआउट सुद्धा काढायचे आहे. सदरील अर्ज उमेदवाराला स्वतःजवळ निवड प्रक्रियेसाठी जतन करून ठेवायचे आहे. सदरील अर्ज व शैक्षणिक कागदपत्रे या कार्यालयात पोस्टाने पाठवू नयेत. तर अर्ज हा आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच करायचं आहे आणि त्याची प्रिंटआउट सुद्धा आपल्याला तिथं काढून ठेवायचे. बाकी कोणत्याही पद्धतीने अर्ज आपल्याला करायचा नाहीये. परीक्षा शुल्क हा ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल असणार आहे. परीक्षा शुल्क भरल्याशिवाय अर्ज विचारात घेतला जाणार नाही, म्हणजे परीक्षा फी भरल्यानंतरच आपला अर्ज हा सक्सेसफुल सबमिट झाला असं समजण्यात येईल. राखीव प्रवर्गातील उमेदवाराकडे अर्ज भरताना निवड प्रक्रियेच्या वेळी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, अधिवास प्रमाणपत्र म्हणजेच डोमासाईल प्रमाणपत्र आणि जात प्रमाणपत्र असणे आवश्यक असणार आहे. जर आपण राखीव प्रवर्गातून यासाठी अप्लाय करत असेल तर आपल्याकडे नॉन क्रिमिनल असू दे, अधिवास लागत असेल तर आणि जात प्रमाणपत्र म्हणजेच कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक असणार आहे. त्याच्यानंतर उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा तसेच कागदपत्र पडताळणीला स्वखर्चाने हजर राहावे लागणार आहे. तर आपल्याला त्यासाठी कोणताही TA किंवा DA मिळणार नाही, आपल्याला स्वतःच्या खर्चानेच आपल्याला जायचं आहे. जाहिरातीतील कोणत्याही पदावर निवड करून घेण्यासाठी उमेदवारांनी अयोग्य मार्गाचा अवलंब केल्यास संबंधित उमेदवाराला भरती प्रक्रियेतून अपात्र ठरवण्यात येईल. भरती प्रक्रियेदरम्यान वेळोवेळी संकेतस्थळ पाहून भरती प्रक्रियेची माहिती बाबत अद्ययावत राहण्याची जबाबदारी ही उमेदवाराची राहणार आहे. तर आपल्याला वेळोवेळी त्यांची ऑफिशियल वेबसाईट चेक करत राहायचं आहे. अर्ज करताना उमेदवारांनी व्हॅलिड असलेला मोबाईल नंबर आणि ईमेल ID सक्रिय असायला हवा. म्हणजे आपल्याला मोबाईल नंबर आणि ईमेल ID चालू असणारच द्यायचा आहे आणि तो पूर्ण ही भरती प्रक्रिया कंप्लीट होईपर्यंत चालूच ठेवायचा आहे. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षा ही कोणत्याही शैक्षणिक कागदपत्राची पूर्व तपासणी छाननी न करता घेण्यात येणार आहे. त्यामुळे परीक्षेत मिळालेल्या गुणांच्या आधारे निवडबाबत कोणत्याही प्रकारचा हक्क राहणार नाही. लास्ट पॉइंट आहे, ऑनलाईन परीक्षेचे ठिकाण असू दे, दिनांक संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. याबाबत कोणताही स्वतंत्र असा पत्रव्यवहार केला जाणार नाही. म्हणजे जे का आपलं हॉल तिकीट वगैरे असणार आहे ते आपल्याला ऑनलाईनच अवेलेबल होणार आहे. तर ही होती या भरती प्रक्रियेबद्दलची संपूर्ण माहिती. तर याची जी ऑफिशियल PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम Maharashtra jobs या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करू, तिथून तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.